नमस्कार, मी कुणाल पुरुषोत्तम गायकवाड, अपक्ष उमेदवार, बल्लारपूर विधानसभा क्षेत्र. मी आज तुमच्या समोर उभा आहे कारण देशात 65% युवांची संख्या आहे, पण त्यांचा प्रतिनिधित्व करायसाठी कोणीही युवा नाही, त्यांची समस्या ऐकून घेणारा कोणीही युवा नाही. म्हणूनच कुठे ना कुठं मला तुम्हाला वाटते की आपला प्रतिनिधित्व करायसाठी कोणीतरी युवा पाहिजे, म्हणूनच मी हा पाऊल उचललेला आहे. येत्या निवडणुकीत मी उभा आहे आणि माझा बोध चिन्ह आहे कॅमेरा आणि क्रमांक 11 वरती माझी बटन आहे. बटन मारून प्रचंड बहुमतांनी मला विजयी करा. लोककल्याणासाठी करवायची माझी प्राथमिक उद्दिष्टे. सर्वप्रथम सर्व युवकांना रोजगार देण्याचा प्रयत्न. नंबर 2, MSME च्या माध्यमातून लघु उद्योग गावागावापर्यंत पोहोचवणे. नंबर 3, जे काही आपले प्राथमिक शाळा आहेत त्यांना अपग्रेड करून पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करणार. सर्वात महत्वाचं म्हणजे आज जे काही आपण पाहतो महिलांवर अत्याचार होत आहे, त्यासाठीच महिला सशक्तीकरणाची फार गरज आहे. त्याच्या माध्यमातून आपण महिलांना सेल्फ डिफेन्सची ट्रेनिंग देणार व लघु उद्योगाच्या माध्यमातून त्यांना रोजगार देणार. नंतर गावागावात आपण खेळण्यासाठी युवकांना मैदान तयार करून देणार. तर चला मित्रांनो, एकत्र येऊया, बदल घडवूया. माझा बोधचिन्ह आहे कॅमेरा, क्रमांक 11. धन्यवाद.